हरे कृष्णा.
हरे कृष्ण. आपण अ, स्कंद पहिला, अध्याय दुसरा, दिव्यत्व आणि दिव्य सेवा यात अ, ज्याला ब्रह्माचे पूर्ण ज्ञान आहे तो भक्ती स्तरावर प्रगती कर करू शकतो याविषयी आपण अकराव्या आणि बाराव्या श्लोकातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैतिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
हरे कृष्ण. अं, श्रीमद भागवतम स्कंद पहिला, अध्याय दुसरा, दिव्यत्व आणि दिव्यसेवा, श्लोक क्रमांक अकरा आणि बारा. वदंती तत्तत्त्वविदः
वदन्ति तत्तत्त्वविदः
तत्त्वं यत् ज्ञानम अद्वयम
तत्त्वं यत् ज्ञान ज्ञानम् अद्वयम्
ब्रह्मा इति परमात्मा इति
ब्रह्म इति परमात्मा इति
भगवान इति शब्द्यते.
भगवान इति शब्द्यते.
भाषांतर. परमसत्याला जाणणारे जे तत्व
तच्छ्रद्दधानानां तच्छ्रद्दधानानां मुनयः
एक मिनिट. तत्श्रद्दधाना मुनयः ज्ञान वैराग्य युक्तया पश्यन्ति पश्यन्ति आत्मनि च आत्मानं
तत् ज्ञानवैराग्ययुक्तया पश्यन्ति आत्मनि चात्मानं
भक्त्या श्रुतगृहीतया.
भक्त्या श्रुतगृहीतया.
वदन्ति तत्तत्त्वविदः तत्त्वं यत् ज्ञानम् अद्वयं ब्रह्म इति परमात्मा इति भगवान इति शब्दते. तत्श्रद्दधानाः मुनयः ज्ञान वैराग्ययुक्तया पश्यन्ति आत्मनि च आत्मानं भक्त्या श्रुतगृहीतया. भाषांतर. परमसत्याला जाणणारे जे तत्वज्ञ आहेत ते त्या अद्वय सत्याला ब्रह्म, परमात्मा किंवा भगवान असे म्हणतात. ज्ञान आणि वैराग्याने पूर्ण असा प्रामाणिक जिज्ञासू विद्यार्थी अथवा मुनी वेदांत श्रुतीतून श्रवण केल्याप्रमाणे जर भगवत भक्तीचे आचरण करील तर तो त्या परमसत्याचा साक्षात्कार करून घेण्यात यशस्वी होईल. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवताच्या स्कंद पहिला अध्याय दुसऱ्यामधून अकरा आणि बाराव्या श्लोकामध्ये जे बघणार आहोत ते म्हणजे परम सत्य जो जाणतो, म्हणजे परमसत्य म्हणजे काय की ब्रह्मा कोण आहेत, परमात्मा कोण आहेत, भगवान कोण आहेत, सगळे भगवंताविषयी जे ज्याचं नॉलेज, ज्ञान ज्याला असतं आणि ज्ञान प्राप्त केल्यानंतर जो वैराग्याने, म्हणजे वैराग्य कशाबद्दल, ते भौतिक वस्तूंबद्दल जे आपल्याला आसक्ती आहे त्या आसक्तीबद्दलचं वैराग्य, असा जो प्रामाणिक जिज्ञासू विद्यार्थी असतो ज्याला जाणण्याची इच्छा असते, मग ते तुम्ही श्रवणातून एका किंवा भक्तीचं आचरण, दोन गोष्टी सांगितलेल्या आहे, श्रवण आणि भक्ती आचरण. तेव्हा तो विद्यार्थी किंवा तो व्यक्ती, तो मुनी परम सत्याचा साक्षात्कार करून घेण्यास यशस्वी होऊ शकतो असं या दोन श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. प्रभूजी आपल्याला मधुर सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. कोणी एखाद्याला म्हणू शकतो की तुम्ही मंत्री आहात, पण तुम्हाला माहिती आहे का तुम्ही काय आहात? मग ते म्हणतात, नाही, खरं तर मला माहित नाही की मी काय आहे. अर्थात जसं चैतन्य चरितामृत मध्ये आलो होतो पण ग्राम्य व्यवहारे कहा पंडित सत्य कोरे मानी. काही परिसरातील लोक मला म्हणतात की मी खूप मोठा माणूस आहे, मी खूप विद्वान माणूस आहे, आणि जेव्हा मी स्वतःचा अभ्यास करतो, आपणार हित किचुई न जानी, मला माहित नाही की मी काय आहे, मी कुठून आलो, हे शरीर सोडल्यानंतर मला कुठे जायचंय, मला तिप्पट दुःखाच्या यातना का दिल्या जातात, मला मरायचं नाही, माझ्यावर मृत्यू का लादला जातो, मला जन्म घ्यायचा नाही, तेही माझ्यावर का लादले जाते, मला म्हातारपण नकोय, ते माझ्यावर का लादले जाते, मला आजार नको, ते माझ्यावर का लादले जाते, आणि या भौतिक जगात माझ्या येण्याचा उद्देश काय, माझ्या मृत्यूनंतर मी कुठे जाईन, किंवा हाच शेवट आहे. विचारण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. याला तत्व जिज्ञासा म्हणतात.
जीवस्य तत्व जिज्ञासा. परमसत्य वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अनुभवायला मिळतो आणि तेच आजच्या श्लोकात आपल्याला स्पष्ट केलं आहे. वदंती तत् तत्व विदस तत्वम यत ज्ञानम अद्वयम. अद्वयम म्हणजे कोणत्याही द्वैताशिवाय. जेव्हा आपण ब्रह्म म्हणतो, अव्यक्त ब्रह्म, किंवा ज्या आपण परमात्मा बोलतो, किंवा जेव्हा आपण भगवान सर्वोच्च व्यक्तिमत्व याबद्दल बोलतो, तेव्हा या तीन संज्ञांमध्ये कोणताही फरक नाही. जसे सूर्यप्रकाश आणि सूर्य ग्रह किंवा सूर्यदेव, आपल्यापैकी प्रत्येक जण आपण सूर्यगोलात राहतो. याचा अर्थ असा नाही की मी सूर्यगोलात आहे किंवा मी प्रमुख देवता विवस्वान पाहिला. त्याचप्रमाणे ब्रह्मेती परमात्मा इति भगवान इति शब्दते. तुम्हाला परमसत्य तीन वैशिष्ट्यांमध्ये जाणवू शकते, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. आता ब्रह्मतेज हे कृष्णाचे शारीरिक तेज आहे. यस्य प्रभा, जेव्हा कृष्ण त्याच्या शारीरिक तेजाचा विस्तार करतात तेव्हा सर्व काही निर्माण होते. हे भौतिक जग देखील ब्रह्मज्योतीतून किंवा कृष्णाच्या शरीराच्या किरणांपासून बाहेर पडले. म्हणून कृष्ण म्हणतात की ब्रह्मणो अहम प्रतिष्ठा. दुसऱ्या एका ठिकाणी कृष्ण म्हणतात की माया ततम इदम सर्वम जगत व्यक्त मूर्तीना. त्याचे अव्यक्त स्वरूप ब्रह्मरूप सर्वत्र विस्तारलेले आहे. सर्वम खलु इदम ब्रह्म मतस्थानी सर्वभूतानी. सर्व काही माझ्या शरीरा तेजावर अवलंबून आहे ब्रह्म. एका ठिकाणी म्हणतात नहम तेषु अवस्थितः, पण मी तिथे नाही. हे तत्वज्ञान आहे. असे नाही की सर्व काही ब्रह्मावर अवलंबून आहे म्हणून सर्व काही पूजले पाहिजे, तसे नाही. परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु अर्जुन तिष्ठति. ते परमात्मा स्वरूप आहे. ते देखील कृष्णाच्या वैयक्तिक अस्तित्वाचा एक चतुर्थांश विस्तार आहे आणि ते देखील गीतेत सांगितलेले आहे. अथवा बहुना एतेन किम ज्ञातेन तव अर्जुन विष्टभ्याहम इदम कृतस्थम एक अंशेन स्थितः जगत. परमात्मा स्वरूप हे कृष्णाच्या शारीरिक विस्ताराचा एक चतुर्थांश विस्तार आहे. तर भगवान हे परम परम सत्य आहे. म्हणून श्रीकृष्ण त्याची पुष्टी करतात, मत्तः परतरम न अन्यत. वेदांमध्ये असं म्हटलंय, यस्मिन् विज्ञाते सर्वम इदम विज्ञानताम भवती. मुंडक उपनिषदातला हा श्लोक आहे, तिसऱ्या नंबरचा, पहिल्या अध्यायातील, की जर तुम्ही फक्त श्रीकृष्णांना समजून घेतले तर ब्रह्मरूप आणि परमात्मा रूप आपोआप समजते.
आपल्याला ब्रह्म आणि परमात्मा वेगळे समजून घेण्याची गरज नाही. फक्त श्रीकृष्णांना समजून घेतल्याने दोन्ही समजून घेता येतात. तर वस्तू एकच आहे, परंतु वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ते वेगवेगळ्या प्रकारे दिसते. त्याचप्रमाणे जोपर्यंत कोणी श्रीकृष्णांना पूर्णपणे समजू शकत नाही तोपर्यंत तो परमसत्याला निराकार ब्रह्म म्हणून जाणतो. जोपर्यंत कोणी श्रीकृष्णांना पूर्णपणे चांगल्या प्रकारे समजत नाही तोपर्यंत तो परमात्मा म्हणजे काय हे समजू शकत नाही, जे योगी तत्वांनी साकार होते. परंतु जेव्हा आपण श्रीकृष्णांना समजतो तेव्हा आपल्याला परमात्मा आणि ब्रह्म देखील समजतं. आणि हा शास्त्राचा निर्णय. जसं समजा तुमच्याकडे एक लाख रुपये असतील तर तुमच्याकडे काही हजार आणि काही शेकडो रुपये आधीच आहेत. कृष्ण म्हणतात जन्म कर्मच मे दिव्यम यो जानाति तत्वतः. तीच गोष्ट तत्वतः वदंती तत्तत्वविदस तत्वम. कृष्ण म्हणतात की माझे स्वरूप अजपी सन अव्ययात्मा, मी कसा प्रकट होतो, मी कसा अदृश्य होतो, जर कोणी सत्यात समजले तर सर्व काही समजेल. कारण आपण कृष्णाला सत्यात समजत नाही म्हणून आपण कृष्णाला सामान्य मानव समजतो. अवजानांती मा मूढा, मूढा म्हणजे गाढव, दुष्ट. ते कृष्णाला या भौतिक जगाचे एकरूप मानतात, पण ते तसे नाही. म्हणून कृष्ण म्हणतात की जन्म कर्म मे दिव्यम यो जानाति तत्व. जर कोणी कृष्णाला परमसत्य समजले तर त्याचे जीवनाचे ध्येय लगेच पूर्ण होते. आणि पूर्ण झाले तर काय होईल? त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति कौंतेय. म्हणून हे तत्वज्ञान आहे. वदंती तत्तत्वविदस्तत्व. कृष्ण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण ती समज ती कशी साध्य करता येईल हे आपल्याला पुढील श्लोकात स्पष्ट केलंय. भक्त्या श्रुतगृहीतया, आपल्याला भक्तीमध्ये कृष्णाबद्दल ऐकावे लागेल, अभक्त म्हणून नाही, भक्त बनून अधिकाऱ्यांकडून ऐकावे लागेल. म्हणून परमसत्याला तीन रूपांमध्ये पाहण्याची कला शिकली पाहिजे, भगवान म्हणून, परमात्मा म्हणून आणि व्यक्त अव्यक्त ब्रह्म म्हणून. जसं आजारी पडलं तर आम्ही प्रिस्क्रिप्शन देतो, तसं हे प्रिस्क्रिप्शन इथं दिलंय. तत्श्रद्धाना मुनयः, सामान्य व्यक्ती नाही, मुनयः, जे विचार करण्याच्या प्रक्रियेत खूप प्रगत आहेत, महान संत व्यक्ती. ज्ञान वैराग्य युक्त या, ज्ञान आणि वैराग्य या दोन गोष्टी आवश्यक आहेत. सर्वप्रथम एखाद्या व्यक्तीकडे पुरेसे ज्ञान आणि वैराग्य, त्याग, अनासक्ती असणे आवश्यक आहे. मग तो भगवान काय आहे, परमात्मा काय आहे आणि व्यक्त ब्रह्म काय आहे हे पाहू शकतो.
वैदिक साहित्याचा सखोल अभ्यास करून एखाद्याला सुप्त भक्ती भावना किंवा कृष्ण भावना विकसित करावी लागते. मग ब्रह्म काय आहे, परमात्मा काय आहे, भगवान काय आहे हे समजू शकतं, अन्यथा ते शक्य नाही. भगवद्गीतेत तर असंही म्हटलंय की मूलभूत तत्वे म्हणजे भक्ती. भक्त्या माम विजानाती यावत यच अस्मि तत्वतः. भक्तीद्वारे परमसत्य शिकले पाहिजे. भक्ती हे तत्व आहे. जर आपल्याकडे भक्ती असेल तर ज्ञान वैराग्य आपोआप येईल. परंतु जर आपण फक्त ज्ञान वैराग्याच्या व्यासपीठावर राहिलो तर आपली भक्ती विकसित होऊ शकत नाही. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते परम. जेव्हा आपण आधीच ब्रह्म साक्षात्कारित व्यक्ती किंवा परिपूर्ण ब्रह्मन असतात तेव्हा भक्ती प्राप्त करू शकतो. ब्रह्म जानाति इति ब्राह्मणः. आणि जेव्हा आपल्याला ब्रह्माचे पूर्ण ज्ञान असते तेव्हा ती भक्ती जीवनाची सुरुवात असते. असं नाही की भक्तीनेच ब्रह्मसाक्षात्काराचा स्तरावर पोहोचता येते. ज्याला ब्रह्माचे पूर्ण ज्ञान आहे तो भक्ती स्तरावर प्रगती करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला इथे समजायचा प्रयत्न करतोय आपण की जर आपल्याला ब्रह्माचे पूर्ण ज्ञान झाले तर आपली भक्ती स्तरावर प्रगती होऊ शकते. तर त्यासाठी करणं काय आवश्यक आहे? तर नेहमी साधू संघांच्या संगतीमध्ये राहा, जप करा, केवळ आणि केवळ कृष्ण प्रसादाचं सेवन करा आणि विग्रह सेवा आणि जी काही सेवा तुम्हाला भक्तांसाठी, गुरुसाठी, कृष्णासाठी करता येईल ती करत राहा. आणि महत्वाचं म्हणजे जप करा. तर जप कसं करायचे, काय करायचे, पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी परत भेटूया ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला उद्या. हरे कृष्णा.